सोलापुरातील चार हुतात्मा स्मारकांचं काम हे निकृष्ट दर्जाचं केल्याचा आरोप करत उद्धव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी मूक आंदोलन केले. यावेळी शिवसैनिकांनी स्मारकाच्या ठिकाणी असलेल्या फुटलेल्या फरशीला रांगोळी काढत फुलांची सजावट करत आंदोलन केलंय. महापालिकेनं या कामाची चौकशी करून स्मारकाचं काम करणाऱ्या ठेकेदारांवरती कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी शिवसैनिकांनी केली आहे.
सोलापूर शहरात मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या चार पुतळा, चार हुतात्मे आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याच्या आजूबाजूचं सुशोभीकरण महापालिकेनं केलेलं होतं. जवळपास 1.5 ते 2 कोटी रुपये महापालिकेनं या ठिकाणी खर्च केलेला आहे आणि आज दिसतं की अवघ्या 2 महिन्यात या ठिकाणी कारंजाच्या असलेल्या फरशा तुटून पडलेल्या आहेत. ज्या वीरांनी देशासाठी प्राण अर्पण केलं, आपला देश सुशासन होईल म्हणून आपले प्राण अर्पण केले, त्या देशात आज बघितलं तर खाबुगिरी चालू आहे. आणि ज्या अहिल्यादेवीने देशभरात मंदिरं उभा केली, घाट उभा केले, आजही ते घाट सुस्थितीत आहेत. ते त्यांच्या कर्तृत्वाची साक्ष देतात आणि गुणवत्तेची देखील साक्ष देतात. अशा ठिकाणी महापालिकेची गुणवत्ता अत्यंत घसरली असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी मूक आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही रांगोळी आणि फुलं वाहिलेली आहेत. या कामाचा निषेध करून आम्ही आज या ठिकाणी आमचा संताप व्यक्त केलेला आहे. आम्हाला माहीत आहे की या काही निष्पन्न होणार नाही. महापालिकेच्या सगळ्या अधिकार्‍यांनी व्यवस्थित मलिदा खाल्ला असल्यामुळे याची काही चौकशी होणार नाही, परंतु याचा राग मतपेटीतून निश्चितच दाखवल्याशिवाय जनता राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.